अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देशभरामध्ये मोठा उत्सव साजरा करण्यात आलाय. त्याच पार्श्वभूमीवर पैठण शहरातील माळी गल्ली येथून शोभायात्रा काढण्यात आली होती. मागील 500 वर्षांपासूनची प्रतीक्षा संपली असून आज अयोध्या येथे प्रभू रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठापना झाली आहे. या सोहळ्यानिमित्त देशभरामध्ये मोठा उत्सव साजरा करण्यात आला. त्यानिमित्त आज परभणी शहरातील माजी महापौर प्रताप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली माळी गल्ली येथून शोभायात्रा काढण्यात आली होती. ही शोभायात्रा शहरातील नारायण चाळ, गांधी पार्क या मार्गाने प्रभू राम, लक्ष्मण आणि सीता माता तसेच हनुमान यांच्या देखाव्यासह भजनी मंडळासह आणि रामभक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यानंतर ही शोभायात्रा परत माळी गल्ली येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी आली. यानंतर सामूहिक हनुमान चालीसाचे पठण करून आरती देखील करण्यात आली. यावेळी आलेल्या रामभक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. Balasaheb Ghike, MCN news, Parbhani.
काही मिनिटामध्ये श्रीराम प्रभूची मूर्तीची स्थापना अयोध्येमध्ये होणार आहे. गेले 500 वर्षापासून सनातन धर्माचा जी मागणी होती किंवा जी अपेक्षा होती किंवा आशा होती की रामलल्ला त्या ठिकाणी विराजमान झाले पाहिजे. आदरणीय मोदीजी आणि यांच्या सर्व नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी अयोध्येच्या मंदिराची उभारणी झाली आणि महाराष्ट्रामध्ये देखील महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रामध्ये जल्लोष करण्यात येत आहे. इथं फक्त हे महाराष्ट्र किंवा परभणी किंवा भारत नाही तर जगभरात याचा उत्साह आपण जर मीडियाच्या माध्यमातून जर बघितलं तर जगभरात उत्साह आहे राम मंदिराच्या स्थापनेचा आणि मूर्तीच्या स्थापनेचा. तर मी आज सर्व भारतवर्षाला परभणीकरांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि आज परभणीमध्ये सकाळी आमच्या माळी गल्ली येथून भव्य दिव्य रॅली अशी काढण्यात आली. भजनी मंडळ, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग, युवकांचा सहभाग आणि लहान म्हणजे प्रत्येक घरातलं आज घरी कोणीच थांबलं नाही.